Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी घरफोडीचे 18, चोरीचे 8 असे एकूण 26 गुन्हे उघड करून 40,05,400 रुपये किमतीचे अर्धा किलोपेक्षा जास्त वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केलेले आहेत. दिनांक 13 मार्च 2024 रोजी कोणीतरी अज्ञात चोरट्याने बंद घराची कडी हत्याराने तोडून आत प्रवेश करून घराच्या कपाटातील 9,29,500 रुपये किमतीचे 29 तोळे 6 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम तसेच साक्षीदार विजय किशोर पवार यांची 6,000 रोख रक्कम चोरून नेली होती. त्याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्हा घरफोडीचा गंभीर स्वरूपाचा असल्याने श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी सदर गुन्हा उघड करण्याच्या सूचना अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना दिल्या होत्या. त्याप्रमाणे कारवाई करत माहे नोव्हेंबर 2022 पासून स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी दरोडा, जबरी चोरी, घरफोडी तसेच इतर चोरी असे एकूण 189 गुन्हे उघड करून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 4 किलो 982 ग्रॅम वजनाचे 3,10,86,100 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
नमस्कार. आज आपल्याला एक महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी या ठिकाणी बोलवण्यात आलेला होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये किमती जो मुद्देमाल असतो, प्रत्येक फिर्यादीचा त्याच्यावर खूप लक्ष असतो की त्याच्या केसमध्ये काय प्रोग्रेस होतोय आणि त्याच्यामध्ये त्याला त्याचे दागिने परत मिळणार किंवा नाही. आज काही महत्त्वाचे केसेस आहेत, त्या केसेसमध्ये डिटेक्शन झालेलं आहे. याच्यामध्ये आरोपी क्रमांक जो 1 आहे हा पुण्याचा राहणार आहे. त्याच्यामध्ये 13 तारखेला एक घटना घडली होती, दिवसा घरफोडी होती. त्याच्यामध्ये बिलकुल धाडसीने ह्या चोर हा चोरी केली होती. त्याच्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफोडी करून एक विशिष्ट पद्धतीचा वापर करून त्यांनी ही घरफोडी केली होती आणि याच्यामध्ये जवळजवळ 27 तोळ्या सोनं या गुन्ह्यामध्ये त्यांनी चोरी केली होती. तर ह्या केसमध्ये काही गोष्टी आमच्याकडे तांत्रिक गोष्टी आम्ही याच्यामध्ये शोधायला यशस्वी झालो आणि त्याच्यावर वर्कआउट करता करता आम्हाला आजूबाजूच्या जिल्ह्यामधनंही काही मदत मिळाली आणि त्याच्यावर आम्हाला आरोपीच्या सुरुवातीला नाव निष्पन्न झालं. निष्पन्न झाल्यानंतर या आरोपीच्या पाठीमागे आम्ही होतो. सुदैवाने तो परत घराकडे येण्याचा त्याचा एक आम्हाला इंडिकेशन मिळाला आणि त्याच्यानंतर त्या आरोपीपर्यंत आम्ही पोहोचलो, आरोपीला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडनं विचारपूस करायला सुरुवात केली. याच्यामध्ये त्यांनी हळूहळू वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे जे त्यांनी सातारामध्ये केले होते त्याच्या बाबतीत त्यांनी खुलासा दिला.
2014, 2017मध्ये यांनी पहिला गुन्हा शाहूपुरीच्या हद्दीत केलेला आहे आणि सतत प्रत्येक वर्षी तो आपल्या जिल्ह्यात तो गुन्हा करत गेलेला आहे. एकूण 14 गुन्हे त्यांनी आपल्या जिल्ह्यात केलेले आहे. याच्यामध्ये सातारा शहर, शाहूपुरी, सातारा तालुका, खंडाळा, कोरेगाव, वडूज, उंब्रज, औंध असे सर्व ठिकाणी त्यांनी घरफोड्या केलेल्या आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी माल चोरी केला होता. याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत जवळजवळ 20 तोळे सोने रिकव्हर करण्यामध्ये यशस्वी झालोय. याची एकूण किंमत 13,19,900 रुपये आहे. एवढा दागिना आतापर्यंत आम्ही हस्तगत केलेला आहे. त्याच्या पाठोपाठ आम्ही अजून काही आरोपींच्या मागे होतो, ज्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरफोड्या केल्या होत्या, चोऱ्या केल्या होत्या. याच्यामध्ये नगरचा राहणारा एक आरोपी आहे, पुण्याचा राहणारा एक आरोपी आहे, दोन आरोपी आहे आणि दोन विधी संघर्ष बालक आहे. यांच्याकडून आम्हाला काही माहिती प्राप्त झालेली होती आणि आरोपी क्रमांक 1 कडून 4 गुन्हे सातारा शहर, कराड शहर, फलटण शहर अशा ठिकाणी घडलेले होते. आरोपी क्रमांक 2 कडनं भुईंज आणि वाईमध्ये घरफोड्या झाल्या होत्या आणि आरोपी क्रमांक 3 याच्याकडून सातारा शहर, कोरेगाव या भागात एकूण 5 असे गुन्हे घडलेले होते. यांनी मोठ्या प्रमाणात दागिने चोरी केले होते आणि हे दागिने आता आम्ही सगळ्यांनी रिकव्हर केलेलं आहे. याच्यामध्ये 36 तोळे सोनं याच्यामध्ये रिकव्हर झालं आहे. याची एकूण किंमत 24,45,500 रुपये आहे. आणि महत्वाचं याच्यामध्ये नेहमी आपण बघताय की कॅश बरेच वेळा आरोपी हे खर्च करून टाकतात, त्यामुळे कॅश आपल्याला भेटत नाही. परंतु या गुन्ह्यामध्ये 2,40,000 रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. एकंदरीत टोटल 18 घरफोडीचे गुन्हे, 8 चोरीचे गुन्हे असे 26 गुन्हे, 37,65,400 रुपयाचा सोन्याचा दागिना, 56 तोळे सोनं आहे त्याच्यामध्ये, 2,40,000च्या याच्यामध्ये रोख रक्कम आहे आणि एकूण किंमत 40,05,400 रुपयाचं हस्तगत झालेलं आहे. याच्यामध्ये महत्वाची भूमिका अपर पोलीस अधीक्षक आशा दलाल, त्याचबरोबर स्थानिक पोलीस शाखेचे PI Devkar, त्याबरोबर त्यांचे संपूर्ण टीमचे सर्व अधिकारी, सर्व अंमलदार यांनी योग्यरीत्या ह्या गुन्ह्यामध्ये तपास करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. नोव्हेंबर 2022 पासून आतापर्यंत हे नेहमी आवर्जून हे आकडे आम्ही आपल्याला देत असतो. 189 गुन्हे उघडकीस आणलेले आहे स्थानिक गुन्हे शाखेने आणि याच्यामध्ये 4 किलो 982 ग्राम सोनं, त्याची एकूण किंमत 3,10,86,100 अशी आहे. एवढा मुद्देमाल आणि एवढा दागिने आम्ही लोकांना परत देण्यास यशस्वी झालो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.